फायनलचा निकाल ऐका फायनलचा निकाल चार गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या त्या लॉबी टचला या ठिकाणी चारही खालचे क्रमांक आहेत सात सहा पाच चार त्या चार गाड्यांना एकत्र रक्कम करून इन्वाय टू चार आणि जे काही ढार असेल शिल्ड असेल त्यासाठी या ठिकाणी चिठ्ठी दिली जाईल पहिल्या या ठिकाणी क्रमांक आहे तास क्रमांक सहा वर गाडी गायत्री गोल गोल्ड ओडिसा वडगाव हवेली ही गाडी उत्तेजनास पात्र झाली सुंदर अशी गाडी पळाली गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली याचा एम एच पन्नास सुंदर आणि त्यांच्यासोबत दादा पाटील वेटेकरांचा जेव्हा ते आचार्य मधातील उत्तेजनांचे मानकरी ठरले दुसरी उत्तेजनाची गाडी तास क्रमांक चार उनवली गाडी कैलास जोशी श्यामराव तांदळे वांगी यशवंत रामराव जोशी अंबरनाथ ही गाडी उत्तेर्णसाठी पात्र झाली कैलास जोशी श्यामराव तांदळे यांच्या नावावरती नशीबाजमाव सुंदर गाडी पाली श्याम कदम विठा वैभव कदम विठा अमोल दाजी आसामकरांचा चेंडू आणि त्यांच्या सोबत यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल ते आज उत्तेजनाचे मानकरी ठरले श्री अंबिका देवीच्या यात्रे निमित्त आयोजित केलं सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं भव्य दिव्य वांगीकरांचं मैदान आणि आजच्या मैदातील तिसरी उत्तेजनाची गाडी तास क्रमांक तीन वर नव्हली गाडी वैभव वैभवसे कुलगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव या गाडीचा उत्तेजनाचे क्रमांक सुंदर अशी गाडी पाली सेठ मुठे कुलगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव करांचा मेहबूब आणि त्यांच्या सोबत पवन श्यामराव राठोड जालना तेजस शेठ फलटण यांचा देवा देवा आणि मेहबूब आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथी उच्चनाचे गाडी तास क्रमांक दोन जाथसाहेब प्रसन्न मोठ धुमाळ सुजगाव ही गाडी पात्र झाली उत्तेजनाच्या बससाठी गाडी मोहिल शेठ धुमाळ सुजगाव अर्णव शेठ साळुंके सुजगाव सचिन शेठ घरात वरचे असूर आणि त्यांच्यासोबत राहुल दादा फडतर एककडे बोर प्रकाश बाबू फडतर एक वजीर वजीर आणि बकासूर आजच्या या मदारातले उत्तेजनांचे मानकरी ठरले अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित वांगकर वांगीकरांचं एक जुना आणि पारंपरिक मैदान आणि आजच्या मेळाव्या तीन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सातवली गाडी श्री डोंगराई प्रसन्न कडेपूर प्रकाशबाबू फडतडे कलेपूर या गाडीचा तिसरा क्रमांक आला डोंगराई प्रसन्न प्रकाश बाबू फडतडे कडेपूर यांच्या नावावरती आज बोल सुंदर अशी गाडी पळाली बाजीराव सेठ माने घरणीकीकरांचा छबी आणि त्यांच्या सोबत प्रवीण मिस्त्री राहुल आबा घाडगे राऊतवाडीकरांचा शंभू शंभू आणि छब्याची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी ठरली श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित वांगीकरांचं वर्षाची वांगी भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या नंबरचा मान पटकवला गाडी मुकुंद कोंडळकर स्वराज इंडस्ट्री वनवाडी फोर या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाले पियू शिंदे घरणीकरांचा डस्टर आणि त्यांच्यासोबत मुकुंद मुकुंद सेठ कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवडी भोर यांचा संग्राम संग्राम आणि डस्टर याच्या मैदातील दोन नंबरचे मानकर ठरले श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांच भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला त्रास क्रमांक पाच गाडी बरेबा प्रसन्न शिवजुजार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार विगर पनवेल आणि तांबळे या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली शिवा तुषार घोरपडे दहादा सरकार विगर पडवे सदाशिव शिवगड स्वर्गीय पंढरसेठ फडके विगर पडवे यांचा तुफान आणि त्यांच्या सोबत विक्रम चव्हाण तांबळे आणि गावडे साहेब तांबळे यांचा सा सुंदर सुंदर आणि तुफान राज्या वाघी मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चा, चालकांचं चा, सर्व प्रेक्षक वर्गांचं